एक मैनाची जोडी उडून जंगलात एका घनदाट झाडाच्या फांदीवर जाऊन बसली. अचानक झाड थरथरू लागले. दोघेही मैना जोडी घाबरली आणि एकमेकांना प्रश्न विचारू लागली. अरे यार, वारा जोरात वाहत नाहीये, मग हे झाड एवढ्या जोरात का हलतंय?
अरे, आजूबाजूची सगळी झाडं शांत आहे, पण या झाडालाच काय झालं?
इतक्यात त्या झाडातून आवाज आला, इथं माझ्या फांदीवर बसू नकोस, मला साफसफाईची आवड आहे. जर तू इथे घरटे बांधायचा विचार करत असशील तर तो विचार डोक्यातून काढून टाक आत्ताच.
हे भाऊ, आम्ही काही गडबड करणार नाही, शांततेने इथं जगू. पावसाळ्याचा महिना आहे ना, म्हणून आम्हाला प्लीज घर बांधू द्या. आम्ही तुमचे छान मनोरंजन करू.
तू आता घर बांधशील, नंतर मग अंडी देशील, मग त्यातनं पिले निघतील आणि ते रोज आवाज करतील आणि मग नंतर घाण पसरवतील. मला घाण अजिबात आवडत नाही आणि मला जास्त वाद घालायलाही आवडत नाही. जा, इथून निघून जा, पुन्हा या झाडाजवळ येऊ नका. झाडाचे कठोर शब्द ऐकून मैना जोडप्याला खूप वाईट वाटले. दोघेही उडून तिथून पुढे निघाले. पुढे त्यांना एक झाड दिसले. अनेक पक्ष्यांनी तिथे घरटी बांधलेली होती. संपूर्ण झाड भरलेले होते. दोघांनाही एक छोटीशी जागा दिसत होती. मग त्यांनी झाडाच्या संमतीने तेथे घरटे बांधण्यास सुरुवात केली. एके दिवशी पाऊस सुरू झाला आणि मैनाला खूप अडचणी येऊ लागल्या. त्यांच्या घरट्यात पाणी येत होते. त्यांचे घरटे आणि धैर्य दोन्ही तुटले जात होते.
आपल्या घरट्याची ही जागा काही बरोबर नाही. आपले पिल्ले परेशान होतील. त्या घनदाट झाडावर बरीच जागा रिकामी होती, पण त्याला पक्षी का आवडत नाही हे माहीतच नाही.
त्या झाडावर एकही पक्षी राहत नाही याचे मलाही आश्चर्य वाटते. मैनाच्या जोडीने आजूबाजूची अनेक झाडे शोधली, परंतु सर्वत्र मोठी लोकसंख्या आढळली. एके दिवशी उडत असताना नरमैना त्याच घनदाट झाडाजवळ पोहोचला आणि खाली पडलेले काही धान्य वेचू लागला. त्याला झाडाखाली एक मोठा साप बाहेर येताना दिसला. तो झाडावर चढू लागला. तो झाडावर भक्ष्य शोधत होता, पण तेथे कोणीच नव्हते. काही घरटी होती, पण ती सर्व रिकामी होती. सापाला रिकाम्या हाताने खाली यावे लागले. त्याचवेळी तिथे एक सर्पमित्र आला आणि त्याने अतिशय हुशारीने त्या सापाला पकडले. साप आता त्याच्या झोळीत होता. सर्पमित्र त्याला घेऊन तिथून निघून गेला. साप पकडला गेला हे बरं झालं, साप पकडला गेला हे बरं झालं. आता माझे दुःख संपले आणि आता आनंद पुन्हा येईल. हे दृश्य पाहून पुरुष मैना आश्चर्यचकित झाला आणि त्या झाडाजवळ आला. हे झाड भाऊ, तू आत्ताच सुख आणि दुःखाविषयी बोलत होतास. आता तुझे दुःख कसे संपणार आणि सुख परत कसे येणार मग?
अरे, तू तोच पक्षी आहेस ना ज्याला माझ्या फांदीवर घरटं बनवायचं होतं? हो हो, पण तू आम्हाला का नाकारलंस? प्रिय मित्र, मला माफ कर. आता ये, माझ्या कुठल्याही फांदीवर घरटं कर. तुझ्या आगमनाने माझे दुःख संपेल आणि आनंद परत येईल. पण तू आधी आम्हाला नकार का दिलास? माझ्या झाडाखाली एका छिद्रात एक भयानक साप राहत होता. माझ्या फांद्यांवर राहणाऱ्या पक्ष्यांची अंडी आणि पिल्ले तो खायचा. अशा प्रकारे त्याने पक्ष्यांना आणि मला खूप त्रास दिला. मी अनेक पक्ष्यांना सापाच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी खूप कठोर शब्द बोलून त्यांना येथून पळून लावले. नवीन पक्ष्यांना घरटे बांधण्याची परवानगी येथे नव्हती. पूर्वी पक्ष्यांचे आणि त्यांच्या मुलांचे आवाज ऐकून खूप आनंद मिळत असे, पण सापाचा कहर मला सहन होत नव्हता. मी इथून सर्व पक्षी काढून टाकले, पण त्यांच्या जाण्याने मला खूप वाईट वाटले आणि दुःखही खूप झाले. माझा आनंद त्यांच्यासोबतच निघून गेला. त्या दिवशी तू आम्हाला घाणीचा हवाला देऊन येथून पळून लावले. त्या दिवशी तुम्ही दोघे माझ्याकडे आलात तेव्हा मी खोटं बोलून तुम्हाला शिवीगाळ करून इथून निघायला भाग पाडलं. मला तुम्हाला सापाच्या धोक्यापासून वाचवायचे होते. मी कणखर झालो. तुम्ही गेल्यावर मला खूप वाईट वाटले, पण आता सर्व मित्राने साप पकडून नेला आहे. आता धोका संपला आहे. आता मी सर्वांचे स्वागत करेन. जा, तुझ्या लाईफ पार्टनरला घेऊन ये आणि माझ्या या फांदीवर मस्त छानसं असं घरटं बनव. त्या झाडाची गोष्ट ऐकून मैनाला खूप आनंद झाला. त्याने लगेच उड्डाण करून मादा मैनाला सोबत घेऊन आला. त्यांनी एक सुंदर घरटे बांधले. इतर पक्षीही जवळ येऊ लागले. काही दिवसांनी मैना मादीने 4 अंडी घातली. त्यातून मुले बाहेर आली. त्यांच्या किलबिलाटाच्या आवाजाने झाड गुंजू लागले. झाडाला खूप आनंद झाला. लाडक्या मुलांच्या आवाजाने मन अगदी प्रसन्न होते. हा आनंद खूप दिवसांनी माझ्या वाट्याला आला आहे. माझ्या झाडांची गोड फळे त्यांना खायला द्या. मी फांद्या हलवतो आणि हळूहळू झुलवतो. झाडाची फांदी हळूहळू डोलू लागली आणि मैनाची लाडकी मुले आनंदाने किलबिलाट करू लागली. दाट झाडीत नर मादी मैना आनंदाने एकमेकांकडे बघू लागले. चुनमुन आणि चिटपूट ही चिमू पक्ष्यांची दोन लाडकी मुलं मोठी होत होती. त्यांना उडायचे होते. जंगलात जाऊन खूप मज्जा करायची होती. म्हणून ते अनेकदा पंखांनी ट्राय करायचे. आई आणि इतर पक्ष्यांना उडताना पाहून त्यांच्या मनातही उडायचा विचार व्हायचा. ते पुन्हा पंख फडफडवत असत.
हो हो, मला सगळं समजतंय. तुम्हाला उडायचे आहे ना? या झाडाहून त्या झाडावर जायचे आहे ना? हवेत डुबकी मारायची आहे ना?
हो आई, आम्हाला पण उडायची आहे, पण पडण्याची भीती वाटते, म्हणूनच आम्ही धाडस करत नाही.
बरोबर आहे बेटा. यापूर्वी कधीही उड्डाण केलं नसल्यामुळे तुझ्या मनातील भीती स्वाभाविक आहे. धीर धर, मी तुझ्या मनातील भीती काढून टाकीन.
आई, माझी पण भीती दूर कर, मला पण उडायला शिकव. तुला उडायला कोणी शिकवलं होतं?
मुलांनो, माझ्या आईनेच मला उडायला शिकवले, बोलायला शिकवले होते, माझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था स्वतः करायला शिकवली होती, धोकादायक प्राणी पक्षी टाळण्यास शिकवले. मी पण तुम्हा दोघांना सगळं शिकवीन. माझ्या प्रिय मुलांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की शक्य असल्यास एखाद्याचे भले करा, कधीही कोणाचे वाईट करू नका.
काही दिवसातच मुलं मोठी झाली. चिम्मूताई त्या मुलांना हळूहळू हिंमतवान बनवू लागली. त्यांच्या मनातील भीती काढू लागली. भीतीवर मात करूनच कोणतीही कला शिकता येते. चुनमुन आणि चुटपुट यांनीही त्यांच्या आईच्या सल्ल्याचे पालन केले आणि पंख उघडे ठेवून घरट्यात उड्या मारू लागलेत. आईच्या पाठिंब्याने त्यांची हिंमत वाढू लागली. आईच्या सूचनेनुसार चिम्मू उडू लागला, पण अचानक तो खाली जाऊ लागला. चिम्मू आई लगेच त्याच्या खाली आली आणि त्याला आधार दिला. चुनमुनने पंख जोमाने हलवले आणि पुन्हा वर येऊ लागला. तो एका फांदीवर आदळला, पण त्याच्या आईने त्याला पकडले. त्यानंतर चिम्मू आईने चुटपुटला उडण्याचा धडा शिकवला. चुटपुट कमकुवत असल्याने नीट उडू शकत नव्हता, त्यामुळे तो जमिनीकडे जाऊ लागला. पण आईने त्याला सावरून घेतले. काही वेळाने जमिनीवर गेल्यावर चुटपुट थकला, पुन्हा त्याला उडता आले नाही.
बेटा, हिंमत ठेव आणि पुन्हा उड, तू ते करू शकतोस.
चुटपुटने प्रयत्न केला, पण तो उडू शकला नाही. दरम्यान त्याच्यासमोर एक विषारी नाग आला. जेव्हा आईने आपल्या काळजाच्या तुकड्यासमोर मृत्यू बघितला तेव्हा ती आत्मत्याग करण्यास तयार झाली.
हे नागदेवता, माझ्या मुलाला सोड. तुझी इच्छा असेल तर माझा जीव घे, पण त्यांचे नुकसान नको करू.
मी तुला आणि तुझ्या मुलांना दोघांना खाणार. मी कोणाचाही त्याग करणारा धार्मिक माणूस नाही.
आई आई, तू उडू शकतेस, तू उडून जा. माझ्यामुळे तुझा जीव संकटात नको टाकूस. माझ्यासारखी अनेक मुलं तुम्हाला भेटतील, पण तुझ्यासारखी आई मला कधीच भेटणार नाही.
नाही बेटा, मी जिवंत असेपर्यंत तुझे काहीही नुकसान होऊ देणार नाही. आता मी या सापाशी लढायला तयार आहे. मी लढत राहीन.
चिम्मू नागाला मारण्यासाठी पुढे सरसावली आणि कोबराही लढायला तयार झाला. दरम्यान चिम्मूचा दुसरा मुलगा चुनमुनने त्याच्या घराजवळील झाडाला लटकलेले फळ सापाकडे वळवले. ते फळ थेट सापाच्या डोक्यावर पडले आणि तो दचकला. त्याला दिवसातच तारे दिसू लागले. चिम्मू आई ओरडली.
चिटपूट, आता उडून जा. तुम्ही शूर आणि सामर्थ्यवान आहात.
होय भाऊ, साप आंधळा झाला आहे. तुला उडायची संधी मिळाली आहे. तू उडून लवकर माझ्याकडे ये.
चुटपुटने हिंमत दाखवली आणि उडून घरट्याजवळ पोहोचला. चिम्मूची आईही सोबत होती.
अरे वा आई, मी तर उडायला शिकले आणि माझी भीतीही दूर झाली.
हो बेटा, प्रयत्न करणारे कधीच हरत नाही. आयुष्यात असेच प्रयत्न करत राहा आणि पुढे जात राहा.
एके दिवशी जंगलाजवळील नदीला खूप पूर आला. प्राणी सुरक्षित ठिकाणी गेले आणि पक्षी झाडांवर बसले. ज्या झाडावर चिमूचे घरटे होते त्या झाडाखाली काही अंतरावर एका वारुळामध्ये अनेक मुंग्या राहत होत्या. वाढत्या पाण्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आला होता. त्या मुंग्यांना वाचवण्याचा विचार चिमूच्या मनात आला. आपल्या मुलांच्या मदतीने तिने झाडांच्या अनेक फांद्या मुंग्याच्या वारुळाजवळ टाकल्या. त्या सगळ्या फांद्यांच्या मदतीने त्या मुंग्या झाडाजवळ येऊन पोहोचल्या.
मुंग्यांनो, पाणी वेगाने वाढत आहे, धोका वाढत आहे. तुम्ही सर्वजण या सर्व कोरड्या फांद्यावरून चढून पुढे जा आणि या झाडावर चढा.
चिमूच्या सूचनेनुसार त्या मुंग्या कोरड्या फांद्यांवरनं एक रेषेमध्ये त्या झाडावर चढू लागल्या. सर्व मुंग्या सुरक्षितपणे झाडापर्यंत पोहोचल्या होत्या. सगळ्या मुंग्या खूप आनंदी दिसत होत्या.
प्रिय चिवताई, तू आमचे प्राण वाचवलेस. आम्ही सदैव तुझे आभारी राहू. आम्ही सर्व मिळून देवाला प्रार्थना करतो की तो तुम्हाला नेहमी मदत करो. आमच्याकडे तुम्हाला देण्यासारखे काही नाही, पण एक अगदी लहान शिंपले आहे. हे सामान्य शिंपले नसून जादूचे शिंपले आहे. हे तुम्हाला नेहमी मदत करेल.
पावसाचे पाणी कमी झाल्यानंतर त्यानंतर चुटपुट 2 दिवसांनी आजारी पडला. त्याने उडण्याचा हट्ट धरला आणि त्याला नीट उडताही येत नसल्याने तो जमिनीवर जाऊन पोहोचला. परंतु त्याला उडताही आले नाही. इतक्यात तो विषारी नाग त्याच्यासमोर दिसला. चुटपुट घाबरला आणि मागे सरकू लागला. मृत्यू साक्षात त्याच्यासमोर उभा होता. चिमुताई उडून खाली पोहोचली. तो नाग आपला फणा काढून त्याच्यासमोर उभा होता. दरम्यान त्या जादूच्या शिंपल्यातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर आला आणि तो सापाच्या फणावर पडला. सापाचा फणा वेगाने खाली पडला. जणू कोणीतरी त्याच्यावर हल्ला केला होता. तो नाग 2-3 वेळा आदळला, जखमी झाला आणि एका ठिकाणी स्तब्ध झाला. त्याला समजलेच नाही की एवढे मारहाण कोण करत आहे. आता मुंगुसाची पाळी आली. चिमूचा मित्र मुंगूसने सापाला मारायला सुरुवात केली. नाग घाबरू लागला. मारहाण झाल्यानंतर तो मागे पडू लागला. शेवटी मुंगुसाने त्याचे जीवन संपवले. चिमूने जादुई शिंपल्याच्या साह्याने मुंगुसाच्या जखमाही बऱ्या केल्या. यानंतर त्यांनी आपल्या आजारी मुलांना हळूहळू बरे केले. चुटपुट सावरला आणि उडू लागला. चुनमुनही सामील झाला. दोघेही वाऱ्याशी बोलू लागले आणि आई चिम्मूही त्यांच्या मागे उडत होती.